मी किचन शेड जवळून जाताना मला वेगळाच आवाज आला, कोणीतरी नाजूक किंचाळल्यासारखा. म्हणून मी शेडचा दरवाजा हळूच ढकलला आणि आतमध्ये पाहिले तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. भात शिजवणाऱ्या मावशीने दोन्ही हाताने तिची साडी वर केलेली होती आणि ती घामाने ओलीचिंब झालेली होती. बापरे, मी माझ्या आयुष्यात देखील एवढं मोठं पाहिलं नव्हतं तिच्या तर. मित्रांनो, माझं नाव सागर आहे. मी आणि माझे आईवडील मोठ्या शहरातून खेड्यात आले, कारण शहरामध्ये घर भाडे खूप होते. एका छोट्याशा गावात आम्ही जागा घेऊन घर बनवले आणि तेथे राहू लागलो. गाव खूप लहान असल्यामुळे तेथे शेतीच्या कामाशिवाय दुसरं काम मिळत नव्हतं. स्वतःचा व्यवसाय टाकायला तर जवळ एक पैसासुद्धा नव्हता. दररोज कमवायचं आणि संध्याकाळपर्यंत संपवायचं, असंच वर्ष निघून गेलं होतं. शहरामध्ये असताना मी कसंबसं 12वीपर्यंत शिकलेलो होतो, पण आता त्याचा काही उपयोग नाही असं मला वाटत होतं. त्या गावात खूप श्रीमंत सावकार होता. आई तर त्यांच्या घरी भांडे घासायला जात होती, पण ते माझ्या वडिलांना आवडत नव्हतं. माझे वडील जरा शंकेखोर आहेत. आई कामावरून घरी आल्यानंतर मी वडिलांकडे पाहत होतो तेव्हा मला असं वाटत होतं की वडील त्यांच्या नजरेने माझ्या आईला चांगलं तपासत आहेत. पण मी ही गोष्ट कधी बोलून दाखवली नाही. हेच मला सारखं खटकत होतं. म्हणून मी आसपासच्या गावात काम शोधू लागलो. तेव्हा मला एका शाळेवर सेवकाचे काम मिळाले. दरमहा 10,000 रुपये पगार मिळत होता. म्हणून मी ते काम स्वीकारले आणि लगेच घरी आलो. याबद्दल मी माझ्या आईवडिलांना सांगितले तेव्हा ते दोघेही खुश झाले. मग माझ्या आईने सावकाराच्या घरी कामाला जायचे बंद केले. तेव्हा 4-5 दिवसानंतर सावकार घरी आला आणि दोन्ही हाताने मिशा पिळत कामाला न आल्याबद्दल विचारत होता. मला त्याच्या नजरेत वेगळीच भूक दिसत होती. म्हणून मी माझ्या आईला म्हणालो की तू कुठेही जाऊ नकोस, तू घरीच थांब. माझं असं बोलणं ऐकून सावकार रागाने निघून गेला. मग मी दररोज माझ्या कामावर जाऊ लागलो. जवळच 5 किलोमीटर एक गाव होते. तिथे खाजगी शाळा होती. तिथेच मी काम करू लागलो. त्या शाळेवर 4 शिक्षिका व 2 शिक्षक होते आणि शाळेच्या बाहेर एका शेडमध्ये दररोज भात शिजवणारी बाई यायची. या सर्वांची कामे मला बिनधास्तपणे करावी लागत होती. श्याम मास्तर तर मला सारखं गावातून काही ना काही आणायला सांगायचे. दुसरे शिक्षक थोडे वयाने जास्त होते. एके दिवशी त्यांचे मनगट दुखू लागले म्हणून त्यांनी मला हात चोळायला सांगितला. मी त्यांचा हात चोळून दिला आणि काही तासातच हात बरा झाला. तेव्हा त्यांनी माझ्या खिशात बक्षीस म्हणून 500 रुपये दिले. पण मी त्यांना हे पैसे नको म्हणालो, तरी देखील त्यांनी जबरदस्तीने मला पैसे दिले म्हणून मी ते स्वीकारले.
घरी आल्यानंतर ते पैसे मी माझ्या आईला दिले आणि म्हणालो की, आई, तू तुला आधी साडी घे. जवळजवळ 1.5 वर्ष झालं होतं माझ्या आईने नवी कापडंसुद्धा घेतली नव्हती. ते पैसे पाहून माझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले. मी आईला म्हणालो की, सुख असो किंवा दुःख असो, तू रडत का असतेस बरं? मी असं बोलत असताना तिने मला आंबाळून चोंबाळून जवळ घेतले, जसं काय मी एखादं बाळ आहे. घरात माझ्या लग्नाविषयी बोलणं सुरू होतं, पण मी माझ्या वडिलांना म्हणालो की चांगली कमाई भेटल्याशिवाय मी लग्न करणार नाही. पण ते माझा विचार करत होते. त्यांना वाटत होतं की आपल्या मुलाचा संसार होईल. प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की मुलाचा संसार आपल्या डोळ्याने बघायचा. पण आजकाल संसार सांभाळायला देखील आला पाहिजे आणि त्यासाठी पैसे लागतात. असेच दिवस जात होते. पगार येत होता, काही पैसे मागे पडत होते. एके दिवशी संस्थेची मीटिंग असल्यामुळे सर्व शिक्षक मीटिंगला गेले. शाळेवर फक्त चंद्रिका मॅडम आणि मी होतो. चंद्रिका मॅडम दिसायला खूपच सुंदर होती, पण वयाने माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी. तसं तर तिचं सगळंच मोठं होतं. जवळजवळ चंद्रिका 35 वर्षाची असेल. भातावाल्या मावशीला मी सर्व वस्तू आणून दिल्या. कामातच दुपार झाली होती. दुपारी मी माझ्या आईने दिलेला डबा खाल्ला. अचानक ऑफिसमधून आवाज आला. चंद्रिका मॅडमनी मला बोलावलं. मी आतमध्ये गेलो. चंद्रिका मॅडम एकटक माझ्याकडे पाहत होती. थोड्या वेळाने चंद्रिका मॅडम मला म्हणाली की, सागर, तुला कसं सांगू? सांगा बिनधास्त. पण खूप दिवस झाले माझे खांदे फार दुखतात. कोणीच चोपून देत नाही. कोणीही हात लावलेला मला आवडत नाही. माझे मालक दुसऱ्या गावी नोकरी करतात. कधी कधी 3-6 महिन्याला घरी येतात आणि दवाखान्यात गेलं तर डॉक्टर नुसते कमरेत इंजेक्शन देतात. थोड्या वेळाने परत दुखायला चालू होतं. सागर, तू तेल लावून माझा खांदा चोळून दे. चंद्रिका मॅडम असं म्हणाली त्यावेळी तर माझे हातपाय थरथर कापू लागले होते. एवढी मोठी आवाढव्य दिसणारी चंद्रिका मॅडम, मी तिचं कसं काय चोळू हाच विचार माझ्या मनात येऊ लागला. माझं लग्न झालेलं नव्हतं. असं कोणत्याही बाईला हात लावणे मला खूप विचित्र वाटत होतं. तेव्हा मी त्यांना याबद्दल नकार दिला. मग चंद्रिका मॅडम म्हणाली, तुला इथे नोकरी करायची असेल तर माझं हे काम कर, नाहीतर मी साहेबांना सांगून तुला नोकरीवरून काढून टाकेल. मी तर घामाघूम झालो होतो. माझ्यासाठी ती नोकरी खूप महत्त्वाची होती. म्हणून मी चंद्रिका मॅडमला म्हणालो की मी डोळे झाकून तुमचा खांदा चोळून देतो. त्यानंतर चंद्रिका मॅडमचा खांदा मी डोळे झाकून चोळून दिला. खांदा चोळताना काहीतरी मोठी आणि जाड गोल वस्तू माझ्या हाताला लागत होती. मला ते काय आहे ते समजले नाही. खांदा चोळून झाल्यानंतर मी बाहेर आलो तेव्हा माझ्या हाताला काहीतरी पांढरं दुधासारखं लागलेलं होतं. त्याचा मलईसारखा वास येत होता. मला खूप वाईट वाटलं. 4 पैशासाठी मी तर लाचार झालो होतो. मी हात धुतले आणि माझ्या कामाला लागलो. तेव्हा अचानक माझे लक्ष भातावाल्या मावशीकडे गेले.
ती चालताना जरा वेगळंच पाय फाकवून चालल्यासारखं चालत होती. येताना तर चांगली चालत आली होती. आज तर शाळेवर कोणीच नसल्यामुळे येथे काहीतरी विचित्र घडू लागलं होतं आणि ते मला दिसत होतं. चंद्रिका मॅडम देखील थोडं बिघडल्यासारखं वागत होती. सारखंच मला खिडकीतून पाहत होती. आणि आता ही भातावाली मावशी, हिला काय झालं असेल म्हणून मी भाताच्या रूममध्ये जाऊन पाहिले. तिथे तर काहीच नव्हतं. मला तर काय चाललंय ते समजलं नाही. मी बसलो डोक्याला हात लावून. थोड्या वेळाने शाळा सुटली आणि मी घरी निघून आलो. जेवण करताना देखील मला मळमळ होत होतं. मला माझ्या हाताचा वास दुधासारखा वाटायचा. मी हे कुणालाही सांगू शकत नव्हतो. गावात माझी एक दोन मित्र झाले होते, पण त्यांना अशा गोष्टी सांगणे योग्य वाटत नव्हतं, म्हणून मी गप्प बसलो आणि दुसऱ्या दिवशी कामावर गेलो. तेव्हा ऑफिसमध्ये प्रवेश करतानाच जाणून बुजून चंद्रिका मॅडमने मला धक्का दिला. जेव्हा मी तिच्याकडे रागाने पाहिले तेव्हा ती खूपच सुंदर दिसत होती. माझा राग लगेच शांत झाला. मला तर भीती देखील वाटत होती. मला ती आवडल्यासारखी वाटत होती, पण मी मनातून तो विचार काढून टाकला. ती माझ्यापेक्षा एवढी मोठी, हे तर चुकीचं आहे. मीटिंग करून सर्व शिक्षक शाळेवर आज आले होते. मी चंद्रिका मॅडमकडे पाहत होतो. ती थोडी भिल्यासारखी वाटत होती. बहुतेक तिला वाटत असेल की मी साहेबांना काही सांगेल का. साहेब बाहेर गेल्यानंतर मी हळूच चंद्रिका मॅडम जवळ आलो आणि तिला म्हणालो, मॅडम घाबरू नका, तुम्ही जे काल माझ्याबरोबर केलं ते मी कधीच साहेबांना सांगणार नाही. फक्त तुम्ही आता इथून पुढे माझ्याबरोबर असं करू नका. तिने मान डोलावली आणि आनंदित होऊन वर्गावर निघून गेली. खरंच चंद्रिका मॅडम खूप सुंदर होती. तिला पाहून माझा तर कसं सांगू मित्रांनो तुम्हाला. मी चपराशाचं काम करत असल्यामुळे आता सगळीकडे लक्ष ठेवू लागलो होतो. बाहेर काम करत असताना खूपच जलद गतीने मला कोणीतरी किचन शेडकडे गेल्यासारखं दिसलं. नक्कीच तो एक पुरुष होता, कारण मी कपड्यावरून ओळखलं. मग मी हळूहळू किचन रूमकडे चाललो आणि रूमचा दरवाजा थोडा ढकलून पाहिला, पण दरवाजा आतमधून बंद होता. वरच्या दिशेने धूर निघत होता. आतमध्ये भट्टी पेटलेली होती. मी परत धक्का देऊन पाहिला, पण खरंच दरवाजा आतमधून लॉक होता. मला तर वेगळंच काहीतरी वाटू लागलं. नेमकं ती मावशी आतमध्ये त्या माणसाबरोबर काय करत असेल, हे चक्र माझ्या डोक्यात चालू लागलं. तेवढ्यात मला साहेबांनी आवाज दिला. गावात जाऊन नारळ आणि हार घेऊन यायचं सांगितलं. कोणीतरी संस्थेचा अधिकारी आज येणार होता, त्याचा मान सन्मान करायचा होता. पण माझं लक्ष त्या किचन रूमकडेच होतं. माझ्या तर मनात काही पण विचार येत होते. नेमकं आतमध्ये काय होत असेल. 15-20 मिनिटांनी मी हार नारळ घेऊन आलो आणि साहेबांकडे दिला आणि परत किचन रूमकडे पाहिले तेव्हा दरवाजा उघडा होता आणि ती मावशी आतमध्ये काम करत होती. भातावाली मावशी दिसायला सावळी आणि शरीराने चांगली जाड होती. तिचं देखील काही लफडं असेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मी घरी गेल्यानंतर रात्री मला झोप आली नाही. माझ्या मनात तोच विचार होता. अचानक माझ्या डोक्यात लाईट चमकली. शाळेत तर दुसरं कोण येणार, म्हणजे त्या रूममध्ये जाणारा माणूस हा शाळेतलाच असला पाहिजे. म्हणजे कोणीतरी शिक्षक त्या मावशीबरोबर काहीतरी करत होता.
असं मला वाटू लागलं. पण मी या भानगडीत पडणार नव्हतो, कारण माझी घरची परिस्थिती खूपच गरिबीची होती. पण तो विचार माझ्या मनातून जातच नव्हता. सारखं माझं मन त्या किचन रूमकडे वळायचं. असेच काही दिवस निघून गेले, पण हे हेडमास्तरांना सांगायची माझ्यात हिंमत झाली नाही. एके दिवशी मास्तरांनी मला गावातून खडू आणायला सांगितले. गावातून येताना मी किचनच्या रूम जवळून आलो, तेव्हा किचन रूममध्ये काहीतरी पडल्यासारखा मला आवाज आला. थोडंसं कोणीतरी रूममध्ये किंचाळत होतं. तो विचित्र आवाज ऐकून माझं हृदय धडधड करू लागलं. मला वाटलं की रूमचा दरवाजा बंद असेल. आतमधून खिडकीतून धूर निघत होता. खिडक्या खूप उंच होत्या म्हणून त्यातून मी पाहू शकत नव्हतो. मग मी दरवाजाच्या छिद्रातून आतमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्या दरवाजाला कुठेही छिद्र नव्हते. माझा दरवाजाला थोडा हात लागताच दरवाजा पुढे सरकला, म्हणजे किचन रूमचा दरवाजा उघडाच होता. मग त्या दरवाजाला एक फट पडली. त्या फटीतून मी हळूच आतमध्ये पाहिले. आतमधील दृश्य पाहताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. डोक्यावर आभाळ कोसळलं असं झालं. किचन रूममध्ये असं काही दृश्य दिसेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. भात शिजवणाऱ्या मावशीने तिची साडी कमरेपर्यंत वर केलेली होती. मला तर मागच्या बाजूने तिचं सर्व काही दिसत होतं. बापरे, एवढं मजबूत आणि मोठं बूड मी तर माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहत होतो. त्यावेळी माझी नजर खाली गेली. खालच्या बाजूने मला पॅन्ट दिसली. पॅन्ट एका पुरुषाची होती. म्हणजे तिथे खाली एक पुरुष होता आणि तो दोन्ही पायावर बसून काहीतरी करत होता. त्या मावशीच्या बुडाच्या आडोशामुळे मला त्या पुरुषाचा चेहरा दिसत नव्हता. हे दृश्य पाहताना माझं हृदय खूप धडधड करू लागलं होतं. माझं अजून लग्न देखील झालेलं नव्हतं आणि मला असलं काही पाहण्याची वेळ आली होती. खाली असणाऱ्या माणसाचा कोपरापर्यंत हात मला दिसत नव्हता. तो कशात तरी गेलेला होता आणि ती मावशी हळूहळू किंचाळत होती. तो माणूस कोण होता हे मला बघायचे होते, म्हणून मी अजून थोडा दरवाजा उघडला आणि खाली वाकून नीट पाहिले. तेव्हा तर मला अजून मोठा धक्का बसला, कारण ते तर दुसरं तिसरं कोणी नसून चक्क आमच्या शाळेतले श्याम सर होते. श्याम सर एवढे गलिच्छ असतील मी कधीच विचार केला नव्हता. श्याम सर संपूर्ण घामाने भिजून गेले होते, जसं काय त्यांनी शेतात काम केलं आहे. ते दृश्य खूपच विचित्र होऊ लागलं होतं, म्हणून मी तेथून पळ काढला आणि ऑफिसच्या दाराबाहेर जाऊन थांबलो. माझं लक्ष त्या किचन शेडकडे होतं. हळूच श्याम सर त्या शेडमधून बाहेर निघाले. भात शिजवून ती मावशी घरी जाण्याच्या बेतात होती, कारण शिजवलेला भात मलाच वाटावा लागत होता. भात वाटता वाटता मी त्या मावशीकडे लक्ष देत होतो. मावशी तर दोन्ही पाय फाकवून चालल्यासारखी मला वाटत होती, जसं काय मध्ये काहीतरी टोचत असावं. तेवढ्यात मुख्याध्यापकांनी मला हाक मारली आणि म्हणाले, अरे सागर, तुला रंगीत खडू देखील आणायचे सांगितले होते. तू फक्त पांढरे खडू घेऊन आलास.
धर हे पैसे आणि गावात जाऊन रंगीत खडू घेऊन ये. मी मास्तरांना म्हणालो, मग भात कोण वाटेल? ते म्हणाले, चंद्रिका व सुप्रिया मॅडम भात वाटतील. तू जाऊन लवकर खडू घेऊन ये. लक्षात ठेव, कलरचे खडू आणायचे आहेत. मी मास्तरांना हो म्हणालो आणि तेथून धूम ठोकली. जाताना माझं लक्ष सर्व या मावशीकडे होतं. मावशीला मुलं बाळं असताना असं करायला लाज कशी वाटत नाही, मी तर मनातच पुटपुटत होतो. गावाच्या मध्य रस्त्यात गेल्यावर अचानकच ती मावशी खूपच वाकून चालू लागली. मी थांबलो आणि तिच्याकडे पाहू लागलो. काहीतरी भानगड मला वेगळीच वाटली. मला तर वाटलं ती मावशी आता चक्कर येऊन पडेल, कारण श्याम सर खूपच जाड आणि मजबूत होते. नेमकं त्या मावशीबरोबर काय होतंय हे बघण्यासाठी मी त्या मावशीच्या मागे मागे गेलो. जाताना मी आता मनात पक्का निर्धार केला होता, ही गोष्ट मी आता आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांना सांगणार होतो. श्याम सर आणि या मावशीला चांगला धडा शिकवणार होतो. यांचं हे वाईट वागणं मी आता सर्वांना सांगणार होतो. गावात अचानकच एक दार उघडून ती मावशी घरात शिरली. बहुतेक ते तिचंच घर असावा. मीही त्या दारातून आतमध्ये गेलो आणि त्या मावशीकडे एकटक पाहू लागलो. तेव्हा अचानकच तिने घरात परत वर साडी केली. मी तर खूपच घाबरलो आणि डोळे झाकले. थोड्या वेळाने हळूच मी एक डोळा उघडून पाहिला तेव्हा ती मावशी काहीतरी कमरेला बांधलेलं सोडत होती. तिने ते कमरेला बांधलेलं गाठोडं सोडलं आणि एका पातेल्यामध्ये ओतलं. मी पातेल्याकडे पाहिलं तेव्हा त्यात हरभरे होते. ते पाहून मला खूप विचित्र वाटले. नेमकं काय चाललंय हेच मला समजलं नाही. म्हणजे त्या मावशीने दोन पायाच्या मधोमध हरभरे बांधले होते. मी तर डोक्यावर हात मारून घेतला. म्हणजे ही बाई शाळेतील वस्तू चोरते हे पाहून मी खूप मोठ्याने ओरडलो आणि म्हणालो की, मावशी तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्ही शाळेतील वस्तू चोरून आणता. मी असं बोलल्याबरोबर मावशी खूपच दचकली. तिच्या डोक्याला दरदरून घाम आला. मला असं अचानक पाहून ती गोंधळून गेली. मग मी तिला म्हणालो, आता तुमचं हे सर्व कारस्थान मी हेडमास्तरांना सांगणार आहे. एवढंच नाही तर मी तुम्हाला वाईट काम करताना देखील श्याम सरांबरोबर बघितलं आहे. आता तुमचं हे सर्व कारस्थान मी सगळ्यांना सांगणार आहे. तेवढ्यात ती मावशी रडू लागली आणि म्हणाली की, सागर मला माफ कर, मी इथून पुढे असं काही करणार नाही. माझी परिस्थिती खूपच गरिबीची आहे म्हणून मला असं करावं लागलं. माझ्या मुलांना रोजचं जेवण देखील वेळेवर भेटत नाही. त्यात दवाखान्याचा खर्च, शाळेचा खर्च, घर भाडे मी कसं भागवायचं? मला फक्त 1500 रुपये महिना मिळतो, त्यात मी काय काय करायचं? सागर, तू मला श्याम सरांबरोबर किचन शेडमध्ये पाहिले, पण आमचं तसं काही नव्हतं. श्याम सर माझ्यासाठी एका मैत्रिणीसारखे आहेत. आमच्या दोघांमध्ये वाईट असं काहीच नाही. ते हरभऱ्याचे गठुडं बांधण्यासाठी श्याम सर मला किचन शेडमध्ये मदत करत होते. तू पाठीमागून पाहिले म्हणून तुला असा गैरसमज होत आहे. मग मी त्या मावशीच्या घरात आजूबाजूला पाहिलं. घरात 4-5 फुटकी भांडी होती, बाकी दुसरं काहीच नव्हतं. तिची गरिबी मला स्पष्ट दिसत होती. मग मी तिच्याकडे लक्ष देऊन पाहिलं की ती दररोज एकच साडी घालून येत होती. त्यांच्याकडे कपडे घेण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. तिला नवरा नव्हता, तो पिऊन वारला होता.
परत मावशी म्हणाली की व्यसनापायी माझ्या नवऱ्याने सर्व शेती विकून टाकली, घर देखील विकून टाकलं. तू सांग सागर, आता आम्ही काय करायचं? त्या मावशीने हात जोडले आणि म्हणाली, तू जर हे सर्वांना सांगितलं तर ते मला कामावरून काढून टाकतील आणि आमचं कुटुंब उपाशी मरेल. त्या मावशीचे हाल पाहून मला खूपच वाईट वाटलं. माझ्या देखील डोळ्यात पाणी आलं. माणसाला गरिबी काय काय करायला लावते हे आज मला कळलं होतं, कारण मी देखील त्याच परिस्थितीतून आलो होतो. मग मी त्या मावशीला म्हणालो, मावशी तू चिंता करू नकोस, मी ही गोष्ट कधीच कोणाला सांगणार नाही. मला तिची मदत करायची होती, पण माझ्याकडे देखील काही नव्हतं, फक्त मदत करायची इच्छा होती. मित्रांनो, कुणाचं चांगलं नाही करता आलं तरी वाईट करू नका. अवघड परिस्थितीमध्ये अडकलेल्या लोकांची मदत करा. काहीच नाही करता आलं तरी त्यांना मानसिक आधार द्या. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही गोष्ट आवडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.